Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर मी पूर्ण उन्हाळ्यात पहिल्यांदा बाग धरलेली आहे. उन्हाळ्यामुळं कळी पूर्ण गळून गेलते. तर नंतर मी Rama Agrotech सोडल्यानंतर बागाला नंतर कळी लागली आणि नंतर माझी बाग पूर्णपणे सेटिंग झाली. बाग पूर्णपणे असे वाटत पण मला नव्हते की होईल असे. रामा ॲग्रोटेकचं सगळंच मटेरियल चांगलं आहे. आता आज तेल्या डांबऱ्या कुठेही माझ्या बागेत दिसत नाही.
आता किती आहे सरासरी सेटिंग आहे
एकशे ऐंशी दीडशे प्लस आहे आता सध्याला.
आज सध्या? आणि स्टार्टला किती होती अगोदर सेटिंग आपली?
सध्याला स्टार्टला वीस पंचवीस सेटिंग झाली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मांडकी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण ह्या डाळिंब या पिकासाठी काय काय पुन्हा Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरले हे आपण शेतकऱ्यांची ओळख प्रथम घेऊ करून घेऊया. त्यांच्याकडून आपण ओळख करून त्यांचं आपलं तुमचं नाव सांगा साहेब.
माझं नाव शरद रामचंद्र आदलिंगे, मुक्काम पोस्ट मांडकी. तर मी पूर्ण उन्हाळ्यात पहिल्यांदा बाग धरलेली आहे. तर बाग पहिल्यांदा धरल्यानंतर उन्हाळ्यामुळं कळी पूर्ण गळून गेलते. तर नंतर मी रामा ॲग्रोटेकचे पहिल्यांदा रूट मॅजिक, बायोसमृद्धी, परत ना रामा मॅजिक हे सोडल्यानंतर बागाला नंतर कळी लागली आणि नंतर माझी बाग पूर्णपणे सेटिंग झालेली आहे.
राम मॅजिक. म्हणजे आपण जी सेटिंग घेतली ती शेवटच्या ह्या टप्प्यात
हां, शेवटच्या टप्प्यात परत ना दोन महिन्यानं सेटिंग झालेले आहे. दोन महिन्यानंतर सेटिंग झाले हे आणि दोन महिन्यानंतर पूर्ण कळी निघाल्यानंतर नंतर सेटिंग पूर्णपणे सेटिंग होऊन ह्या औषधाचा समृद्धी सायझर हे वापरलेलं आहे. नो रूट मॅजिक आपण महिन्यातून एकदा दोनदा सोडतो आहे रूट मॅजिक. आणि समृद्धी, बायो समृद्धी, डाळिंब स्पेशल हे पण सोडलेलं आहे ह्याला.
बायोसमृद्धी
त्यामुळे हे बाग पूर्णपणे असे वाटत पण मला नव्हते की होईल असे, पण ह्यांच्या मार्गदर्शनामुळं हे पूर्ण बाग व्यवस्थित झालेली आहे. आता सध्या तरी व्यवस्थित वाटते अजून पूर्णपणे.
रासायनिक म्हणजे रासायनिक तुमची बाग म्हणजे कशी, म्हणजे स्टार्ट घ्या.
रासायनिक मी स्टार्ट करताना रासायनिक वापरले होते, पण त्याचा काय फायदा, सेटिंगच बाग झाली नाही.
हा बर
ज्यावेळेस हे बायोसमृद्धी स्पेशल डाळिंब स्पेशल हे वापरले, परत रामा मॅजिक वापरले, त्यावेळेस हे बाग सेटिंग झालेले आहे.
रामेज
तर निमकरंजचं त्यात एक भरपूर योगदान निमकरंजचं आहे. निमकरंजचं कुठलंच रोगराई येऊन दिलं नाही निमकरंजने. तर एकतर उन्हाळा असल्यामुळं कळी लहान निघाली पहिल्या जूट, कळी लहान निघाल्यामुळं माल जरा छोटा राहिला. आणि नंतर ज्यावेळेस वातावरण चेंज झालं त्यावेळेस हे आपण प्रोडक्शन वापरायला लागल्यावर ना कळी पण लांब निघाली. कळी लांब निघाल्यामुळं का परत ना मधमाशीचा एक भरपूर फरक राहतो आहे बरं का.
कॅप्सूल कळी
सगळ्यांना सांगण्याचा माझा उद्देश आहे, मधमाशी बागात फिरली पाहिजे तरच ते एक बाग सेटिंग चांगली होते.
सेटिंग, आणि ह्याच्यामुळे आपल्या
ह्याच्यामुळं आपले फळधारणा ते व्यवस्थित मधमाशीमुळे होतो होते. चांगलं आहे रामा ॲग्रोटेकचं सगळंच मटेरियल चांगलं आहे.
फरक किती जाणवतो तुम्हाला सरासरी?
फरक त्यात पाचव्या सहाव्या दिवशी औषधाचा फरक जाणवतोय. कॅप्सूल कळी लांब कळी निघण्यासाठी बायोसमृद्धी जरूर वापरावं प्रत्येक शेतकऱ्यांनी. रामा मॅजिक, बायोसमृद्धी आणि रूट मॅजिकसुद्धा पंधरा दिवसातनं खालून दिलं तरी मूळवाढीसाठी चांगलं आहे ते. निमकरणचा चार दिवसातनं आठवड्यातनं एक जरी हात घेतला तर रोगालाही बळी पडत नाही, तेल्या येत नाही, कुजवा नाही, डांबऱ्या नाही.
तरी तेल्या
आता आज तेल्या डांबऱ्या कुठेही माझ्या बागेत दिसत नाही.
आपण बघू शकता आपण बागाचे फरक कसा आहे. हे फळातली साईज कुठल्याही बागावर कुठल्या म्हणजे कुठल्या ह्याच्यावर माला कुठल्या स्पॉट वगैरे असा जाणवत नाही जा जास्त करून कुठल्या बागात.
उन्हाळ्याची बाग आहे, झाकली नाही काही नाही, तरी ही बाग व्यवस्थित चकाकी ही फळाची. झाकलेली बागसुद्धा अशी नाही. आमच्या इथं झाकलेल्या बागा आहेत तरी झाकलेल्या बागाला सुद्धा अशी शायनिंग नाही, अशी शायनिंग आहे. माझं सेटिंग पहिलं वीस पंचवीसच सेटिंग झालं ते, पण ज्यावेळेस बायोसमृद्धी दिली, सायझर आणि दुसरं रामा गोल्ड हे दिले, रामा मॅजिक दिले, त्यावेळेस सेटिंग माझी पूर्ण झाली परत ना.
आत्ता आता ह्या रामा मॅजिक आत्ता किती आहे सरासरी सेटिंग आहे
एकशे ऐंशी दीडशे प्लस आहे आता सध्याला.
आता सध्या? आणि स्टार्टला किती होती अगोदर सेटिंग आपली?
सध्याला स्टार्टला वीस पंचवीस सेटिंग झाले ते.
हां, ह्याच्यावर सगळं कव्हर झालं.
हां, ह्याच्यावर सगळे क रासायनिक पूर्ण बंद केले परत ना.
तुम्ही रासायनिक पूर्ण म्हणजे किती आहे बंद के
रासायनिक गेल्या वेळेस रासायनिकचा डोस केला होता, आता एकही डोस रासायनिकचा नाही.
जे काय असेल ते आपल्या ह्याच्यावर आहे सगळं.
जे काय असेल ते हे फक्त पूर्ण बाग स्टॉप झाली ती.
बाग पूर्ण स्टॉप झाली सगळी बाग.
तगारं नव्हतं बागाला, काय नव्हता, पाला कमी, सेटिंग जास्त झाले परत ना. आता तगारं पण चांगलं आहेत, पाला पण चांगला आहे, स्ट्रॉंग निघाले, पाला पण स्ट्रॉंग आहे, कळी स्ट्रॉंग निघाली आणि फळाची साईजसुद्धा वाढायला सुरुवात झाली. आता अजून मी म्हणतोय माल कमी करावं, वजन कमी करावं,
बागो स्टोरेज जास्त आहे.
स्टोरेज जास्त आहे बागेवर.
तरी शेतकरी मित्रांनो, ह्या बागेसाठी आपण ही बाग सेटिंग होत नव्हती, ह्या बागेसाठी आपण शेवटच्या टप्प्यात रामा मॅजिक आणि बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल हे खालून सोडलं आणि रामाचा स्प्रे पण घेतला. आणि त्यावेळेस ज्यावेळेस स्टार्ट आपण केला त्यावेळेस पंधरा ते वीस सेटिंग होती. आत्ता शेतकरी मित्रांनो, ह्या बागात कमीत कमी दीडशे प्लस सेटिंग आहे ह्या बागात आणि बागाची ग्रोथ वगैरे व्यवस्थित आहे. आणि रासायनिक बंद केल्यामुळं ह्यांची ग्रोथ पूर्णपणे आता आपल्या रामायणच्या ह्याच्यावर सगळी ग्रोथ चालू आहे आणि शंभर टक्के बाग सक्सेस झालेली आहे. आता आपण ह्या बागेसाठी बाकी सर्व प्रोडक्ट वापरले आहेत. आता सृष्टी आणि सायझर हे दोन्ही पण आता आपण त्यांना यूज करणार आहोत ह्या बागेसाठी, फुगवण क्षमतेसाठी. आत्ता माल फुगवायचा चालू आहे त्या कंडिशनमध्ये आता बायोसृष्टी आणि सायझर हे दोन्ही प्रोडक्ट आपण त्यांना वापरायला देत आहोत. आता येणाऱ्या काळामध्ये ह्याची काय पुढे अजून कंडिशन होती त्याच्यावर आपण नंतर आपण शूट करणारच आहोत. भेटूया अजून पण असंच नंतर पुढल्या भागात भेटूया. अजून काय बदल होतोय बागात हार्वेस्टिंगच्या वेळेस आपल्याला समजून जाईल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.